जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणे पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंदाद्री यती प्रवर्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करी विशी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी करी शुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपादवल्लभ नरसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपुनी मौन धरियले तुम्हीच ना. मौजी बंधन वेद वेदोनी जननी सुखविली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊ तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती sadhguru वंदुनी तीर्था गमविले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रा दिधला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्र स्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जिव्हा वेदपाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबर ही वात्सव्य करुणी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना.
ब्रह्ममुहूर्ती संगमस्थानी अनुष्ठानीर तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता मध्याने तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांझ महिषी दुभविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदी ग्रामा कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी कुमशी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिधले धान्य कापुनी शूद्र शेत गुरु तुम्हीच रा. रत्नाई कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाली दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्त्रा भोजन दिधले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुकनेला श्रीशैल्यासी तुम्हीच ना. सायंदेव काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळा मुखी वेद वदविले गर्व हराया तुम्हीच ना. साठ वर्ष वांजेसी दिधले कन्या पुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजने नरकेशरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठवोनी धर्म कथियेले तुम्हीच ना. राजकाच यवन राज बनवूनी उद्धारिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळीवनीचा बहाणा करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश्य ठेवूनी गुप्त स्वामी मठीत तुम्हीच ना. विठामाईचा दास मठपुरी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतने रमवा निशदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त sadhguru श्री स्वामीनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.